मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन सख्खे भाऊ nilesh rane आणि nitesh rane, सख्खे बहीण भाऊ santosh danve, sanjana jadhav, खासदार varsha gaikwad यांच्या भगिनी डॉक्टर jyoti gaikwad यंदा धारावी विधानसभेतून आमदार झाल्या. खासदार अशोक चव्हाण यांची मुलगी श्रीजया चव्हाण भाजपकडून भोकर विधानसभा मतदारसंघातून यंदा आमदार झाल्या. uday samant आणि kiran samanat हे दोन्ही भाऊ shivsena शिंदे पक्षाकडून यंदा आमदार झाले. ajit pawar आणि rohit pawar हे काका पुतणे विधानसभेमध्ये पुन्हा एकदा निवडून आले. RR Patil यांचे चिरंजीव रोहित पाटील हे देखील यंदा निवडून आले. तर असे अनेक नातेवाईक विधानभवनामध्ये यंदा आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातच आता मामा भाच्याची जोडी देखील यंदा विधानभवनामध्ये पाहायला मिळणार आहे. धाराशिवचे असणारे आमदार kailash patil आणि त्यांचे असणारे भाचे माढा विधानसभेचे आमदार abhijit patil अशी मामा भाचा जोडी आपल्याला यंदा विधानभवनात पाहायला मिळते आहे. abhijit patil हे आमदार kailash patil यांचे भाचे आहेत आणि या दोघांमध्ये वयाचा फारसा फरक नाही. फक्त 3 वर्षांनी kailash patil हे अभिजित पाटलांपेक्षा मोठे आहेत. kailash patil हे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत. सलग दुसऱ्यांदा ते धाराशिव विधानसभा मतदारसंघातून यंदा विजयी झाले आहेत. त्यांनी shivsena शिंदे पक्षाचे उमेदवार अजित पिंगळे यांचा यंदा पराभव केला. shivsena पक्ष फुटीनंतर त्यांनी ठाकरे यांची साथ देणं पसंत केलं हे आपण पाहिलं. kailash patil आणि धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर हे दोन नेते ठाकरेंसोबत आजवर एकनिष्ठ राहिले. दोघांमध्ये चांगली मैत्रीही आहे. एकमेकांसाठी लोकसभा आणि विधानसभेमध्ये आपल्याला ते जोरदार प्रचार करताना दिसले होते. तर abhijit patil हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार आहेत. पहिल्यांदाच ते माढा विधानसभा निवडणुकीमध्ये जिंकले असून त्यांनी अपक्ष उमेदवार रणजित बबनराव शिंदे यांचा पराभव केला. 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनराव शिंदे हे इथून विजयी झाले होते. विशेष म्हणजे kailash patil आणि abhijit patil हे दोघंही यंदा विरोधी पक्षाचे आमदार म्हणून आपल्याला विधानभवनात पाहायला मिळणार आहेत. abhijit patil यांनी 2019च्या निवडणुकीमध्ये kailash patil यांच्यासाठी धाराशिव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचार केला होता असं abhijit patil म्हणाले. किंबहुना 19ची निवडणूक त्यांनी जवळून पाहिली, त्यामुळेच kailash patil यांच्या निवडणुकीतून आणि प्रचारातून आपण अनेक गोष्टी शिकलो असंही ते या प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले. त्याचा अर्थात त्या अनुभवाचा निश्चितच विधानभवनामध्ये आपल्याला कामकाज करताना फायदा होईल असं abhijit patil म्हणतात. तर kailash patil आणि abhijit patil हे लहानपणापासून सोबत राहिले असल्याचं kailash patil यांनी सांगितलं. तसंच आमच्या वयामध्ये फारसा फरक नाही, केवळ 3 वर्षाचं अंतर असल्याचं kailash patil यांनी म्हटलं आहे. आता यापुढे देखील आम्ही विधानभवनात सोबत काम करणार आहोत. विरोधात असलं तरी सर्वसामान्यांची जनतेची बाजू सक्षमपणे मांडू असं kailash patil म्हणाले. तर मंडळी, अशी नातलगांची जोडी आपण पाहत आलो होतो, मात्र पहिल्यांदाच यंदा मामा भाचा ही जोडी देखील आपल्याला विधानभवनामध्ये पाहायला मिळते. तुम्हाला या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळ झाली इथेच थांबण्याची, पाहत रहा news tapu.